कल्याणराव काळे नसून कल्याण खोटे गप्पा मारतात मोठे मोठे, भाजप महिला जिल्हाध्यक्ष संजय देठे. खासदार कल्याण काळे यांनी ड्रायपोर्ट संदर्भात श्रेय घेऊ नये, संध्या संजय देठे यांचा खासदार कल्याण काळेंना इशारा. जालना शहरात विकास कामांचं कोणतं नारळ त्यांच्या हातानं फुटले दाखवा, देठेंचा काळेंना सवाल. आज दिनांक 13 जून रोजी सायंकाळी 7 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी ड्रायपोर्ट संदर्भात पत्रकार परिषद घेऊन श्रेय घेत असून या प्रकरणात भाजप महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे आक्रमक झाले. खासदार कल्याणराव काळे नसून कल्याणराव खोटे गप्पा मारतात मोठे मोठे. खासदार कल्याणराव काळे यांनी ड्रायपोर्ट संदर्भात सिरियस घेऊ नये, जालना शहरात विकास कामाचं कोणतं नारळ त्यांच्या हातून फुटलं असं दाखवा, भाजप महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे जनता खासदार कल्याण काळे यांना सवाल केलाय.
मला सांगा, आज जालना जिल्ह्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी ते पत्रकार परिषद घेत घेत श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या संदर्भात भारतीय जनता पार्टी महिला जिल्हा अध्यक्ष म्हणून आपल्या काय प्रतिक्रिया?
नमस्कार, मी सौ संध्या संजय देठे, नगरसेविका आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची जिल्हाध्यक्ष. सर्वात पहिले आज खासदार जे आहेत आपले कल्याणराव काळेसाहेब यांनी आज जी प्रेस घेतली, सगळ्यात पहिले तर मला खूप हसायला आलं. त्याचं कारणच असं आहे की कल्याण काळेसाहेब हे एक वर्षात जालन्यात तर कधी आले नाही आणि त्यांनी इथं येऊन ते जे सांगायला लागले की ड्रायपोर्टचं काम मी केलं, हे अतिशय चुकीचं आहे. केंद्रात सरकार आमची आहे, राज्यात सरकार आमची आहे आणि आमचे केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा यांनी तो मंजूर करून आणलेला आहे आणि ते त्याच्या फॉलोअपमध्ये आहे. आणि म्हणून मी तर सांगते आहे, पण पूर्ण जनतेला हे माहिती आहे की दादांनीच हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करीत आहेत आणि नक्कीच ते करतील. पण हे आता जे खासदार आहेत यांनी श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नये. त्याच्यामुळं मी तर असंच म्हणेन की हे जे कल्याण काळेसाहेब आहेत ह्यांनी हे जे बोलत आहेत कल्याणराव काळे, तर मी तर असं म्हणेल का कल्याणराव काळे नाहीत, कल्याणराव खोटे आणि गप्पा मारतात मोठे मोठे. याचं कारणच असं आहे, एक वर्ष झाले त्यांना खासदार होऊन जालना शहरात त्यांनी एक दगडसुद्धा उचलून ठेवला नाही. तर एखाद्या 1 मीटरच्या रोड असेल किंवा अंडरग्राऊंड नाली असेल किंवा इतर कुठल्या विकास कामाचं एखादं नारळसुद्धा त्यांनी फोडलेलं दाखवावं. आणि पूर्ण जनतेला माहीत आहे की दादांनी कसं काम केलेलं आहे आणि हे काम म्हणजे केंद्राच्या सरकारमुळे, राज्याच्या सरकारमुळे आणि आमचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादांमुळे हे काम पूर्णत्वास नक्की जाणार आहे. म्हणून मी कल्याण काळेसाहेबांना असं सांगू इच्छिते की तुम्ही कल्याण काळे नव्हेत, कल्याण खोटे आणि गप्पा मारतात मोठे मोठे. तर आता ह्या गप्पा ह्या जनतेला पचणाऱ्या नाही आहेत आणि त्या पटणाऱ्याही नाही आहेत. आपण फुकटचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये.